नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर महाराष्ट्रातील अंगणवाडी भरतीला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा जिल्ह्यांनी आपली जागा पण या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तर प्रत्येक महिलांनी यूट्यूबवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करून घ्यायचे. अमरावती पूर्व आणि अमरावती पश्चिममध्ये भरतीला सुरुवात झालेली होती. तर ही भरती कोणकोणत्या विभागासाठी निघालेली आहे याबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन पण पाहू शकता किंवा त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही तो व्हिडिओ चेक करू शकता. तर आता शहरी भागानंतर ग्रामीण भागाला पण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. हो महिलांनो, आता ग्रामीण भागातील जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत ही जी भरती निघालेली आहे हे कोणत्या ग्रामीण भागामध्ये निघालेली आहे, तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा महिलांनो, बाल विकास प्रकल्प अधिकारी प्रकल्प अमरावती दक्षिण, ठीक आहे. पूर्व पश्चिम जाहिरात निघालेली आहे, आता दक्षिणची निघालेली आहे, उत्तरची पण यानंतर 2-3 दिवसात येऊन जाईल. तर बघा पदाचं नाव जे आहे ते आहे अंगणवाडी मदतनीस. लक्षात ठेवायचं, अंगणवाडी मदतनीस याच पदासाठी सध्या ही भरती सुरू आहे आणि सेविकेची भरतीची अजून अपडेट यायची आहे. फक्त अंगणवाडी मदतनीसचीच भरती आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये भरणे सुरू आहे. त्याची पात्रता आहे 10वी पास. लक्षात ठेवायचं, 10वी पास असणे गरजेचं आहे. तर वास्तव्याची अटसाठी तुम्हाला गॅस कार्ड किंवा बँक पासबुक जाहिरातीच्या दिनांकात 1 महिन्या अगोदरचं, ठीक आहे, बँक पासबुक किंवा गॅस कार्ड चालेल रहिवाशीचा पुरावा म्हणून. नंतर घर टॅक्स पावती, ज्या महिला भाड्याने राहतात संबंधित एरियामध्ये, तर बघा घर भाड्याने असल्यास घरमालकाची ॲफिडेव्हिट कॉपी, तर घरमालकाची तुम्हाला ॲफिडेव्हिट कॉपी तयार करून अर्जासोबत जोडावे लागेल. जर एखाद्या एरियात तुम्ही भाड्याने राहत असाल तर स्वतःचं घर असेल तर घर टॅक्स पावती किंवा इलेक्ट्रिक बिल किंवा राशन कार्ड किंवा आधार कार्ड किंवा मतदान कार्ड तुम्ही जोडू शकता. पण जर तुम्ही भाड्याने राहत असाल ॲफिडेव्हिट कॉपी तयार करून अर्जासोबत तुम्हाला जोडावी लागेल, ठीक आहे. तर लक्षात ठेवायचं, जर तुम्ही एखाद्या एरियात भाड्याने राहत असाल तर ॲफिडेव्हिट कॉपी घरमालकाची अर्जासोबत लावून द्यायची. तर वयोमर्यादा बघा 10 फरवरी 2025नुसार 18 ते 35 वर्षापर्यंत आणि जी विधवा महिला आहे त्यांना 40 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. तर लक्षात ठेवायचं, ज्या महिलाला 2पेक्षा जास्त अपत्य असेल त्यांना अर्ज या ठिकाणी भरता येणार नाही, 2 अपत्य असणे गरजेचं आहे, ठीक आहे. आणि अर्जासोबत तुम्हाला 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट पण जोडावे लागेल. जर विधवा महिला असेल त्यांनी आपल्या पतीचा मृत्यू दाखला या ठिकाणी लावणे गरजेचं आहे. तर बघा महिलांनो, एकूण जागा जी आहे ते मदतनीच्या 17 आहे अमरावती दक्षिणमधील, ठीक आहे. अमरावती दक्षिणमध्ये जागा 17 आहे. आणि यामध्ये बघा भातकुली, मोर्शी, वरुड, चांदूर बाजार, शेंदुरजना घाट, नांदगाव खंडेश्वर या विभागांचा समावेश होतो, ठीक आहे. भातकुली, मोर्शी, वरुड, चांदूर बाजार, शेंदुरजना घाट, नांदगाव खंडेश्वर. तर यामध्ये जागा दिलेली आहे भातकुली 2मध्ये भातकुली 7मध्ये केंद्र क्रमांक 3 आणि केंद्र क्रमांक 8 एकूण 2 जागा. नंतर गिट्टी खदान मोर्शीमध्ये 1 जागा आहे आणि पिंपळपुरा उर्दू भाषिक 1 जागा, अशा 2 जागा या ठिकाणी आहे. केंद्र क्रमांक लक्षात ठेवायचा. नंतर वरुड बंगला चौक उर्दू भाषिक आणि कडूची गोठाण 2 जागा. चांदूर बाजारामध्ये बालाजी मंदिर, बौद्धपुरा उर्दू भाषिक, गाडगेनगर 1 उर्दू भाषिक, गाडगेनगर 2 उर्दू भाषिक, इंदिरानगर 1 उर्दू भाषिक, कसाबपुरा 2 उर्दू भाषिक, कसाबपुरा 3 उर्दू भाषिक, ताजनगर 2 उर्दू भाषिक अशा एकूण 8 जागा आहे. नंतर शेंदुरजना घाट मलकापूर वार्ड रोड भाग 2 1 जागा. नंतर नांदगाव खंडेश्वर आठवडी बाजार 3 1 जागा आणि आठवडी बाजार 2 उर्दू भाषिक 1 जागा, अशा एकूण 17 जागेची या ठिकाणी मदतनीसची भरती होणार आहे या विभागानुसार. ठीक आहे. तर बघा महिलांनो, याची जी अंतिम तारीख आहे ते 27 फरवरी. 27 फरवरीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे दुपारी 12 ते 5 दरम्यान संबंधित कार्यालयामध्ये जमा करू शकता. 27 फरवरीची अंतिम तारीख आहे. ठीक आहे. 27 फरवरीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा दिलेल्या कार्यालयात जमा करायचा. या प्रकल्पाअंतर्गत अर्ज कोण करू शकेल? प्रकल्पाअंतर्गत क्षेत्र ठिकाणी बघा, जे भातकुली नगर परिषदेमध्ये जे येतात ते सर्व क्षेत्र, मोर्शी नगर परिषदेतील सर्व क्षेत्र, वरुड नगर परिषदेतील सर्व क्षेत्र, शेगाट नगर परिषदेमधील सर्व क्षेत्र, चांदूर बाजार नगर परिषदेमधील सर्व क्षेत्र, नांदगाव खंडेश्वर नगर परिषदेतील सर्व क्षेत्र, भातकुली नगर परिषदेमध्ये सर्व महिला अर्ज करू शकतात. मोर्शीमधल्या, वरुडमधल्या, शेंदुरजना घाट, चांदूर बाजार, नांदगाव खंडेश्वर म्हणजे या एरियातल्या सर्वच महिला या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. तुम्हाला जो अर्ज आहे या ठिकाणी जमा करायचा आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी, प्रकल्प अमरावती दक्षिण, दत्त पॅलेस, गांधी चौक, अमरावती या ठिकाणी तुम्हाला आपला अर्ज जमा करायचा आहे. 27 फरवरीची अंतिम तारीख आहे. 12 फरवरीपासून 27 फरवरी दरम्यान तुम्ही आपला अर्ज किंवा आपण जमा करू शकता. तर लक्षात ठेवायचं, 12 फरवरीपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 27 फरवरीची अंतिम तारीख आहे. 12 ते 5 दरम्यान तुम्ही दत्त पॅलेस अमरावती या ठिकाणी आपला अर्ज जमा करू शकता. महिला बालिकेचं ऑफिस आहे दत्त पॅलेसमध्ये, त्याच ठिकाणी तुम्हाला अर्ज जमा करावा लागेल. 27 फरवरी याची अंतिम तारीख आहे. इतर विभागात जाहिरात जी आहे ते 1 ते 2 दिवसामध्ये येऊन जाईल. तुम्हाला संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.